आता तुम्हाला तुमचं कर्ज भरण्याची गरज नाही आणि तुमचं कर्ज माफ झाल्यानंतर तुम्हाला नो ड्यूज प्रमाणपत्रही दिलं जाईल, अशी जाहिरात तुम्ही कोणत्याही वर्तमानपत्रामध्ये किंवा सोशल मीडियावर पाहिली आहे का? तर याबाबतचं नेमकं सत्य काय हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. निवडणुका तोंडावर आल्या की कर्जमाफीची मागणी जोर धरत असते आणि सतत अडचणीमध्ये असणाऱ्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल ही आशा असते. आता सुद्धा अशी वातावरण निर्मिती होत आहे, पण रिझर्व्ह बँकेनं याबाबत नेमकं काय म्हटलं ते जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपण हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करावं आणि लाईक शेअर करावं. सध्या काही माध्यमातून कर्जमाफी करून देण्याच्या जाहिराती प्रसिद्ध केल्या जात आहेत. कायदेशीर शुल्क भरून देऊन कर्जमाफीची प्रक्रिया करून घेऊ असे दावे या जाहिरातीतून केले जातात. अशा जाहिराती पूर्णपणे फसव्या असून बँकांचे कर्ज कोणत्याही स्थितीत भरावं लागणार असा इशारा भारतीय रिझर्व्ह बँकेनं दिला. भारतीय रिझर्व्ह बँकेनं मनात आणलं तर निवडणूक आयोगाच्या सहकार्यानं राजकीय पक्षांना कर्जमाफीचं आश्वासन देण्यास बंदी घालू शकते. निवडणुका येऊ लागल्या की अनेकांनी कर्जाचे हप्ते भरणं बंद केल्याचं अनेकदा दिसून येते. त्यांची कर्ज माफ होतील असं त्यांना वाटतं, त्यामुळं बँकेचंही नुकसान होत असल्याचं समोर आलं. कर्जदात्यांशी अशा जाहिरातांना भुलू नये असेही रिझर्व्ह बँकेनं म्हटलंय. अशा संस्था किंवा व्यक्ती वृत्तपत्रातून आणि समाज माध्यमांद्वारे कर्जमाफीच्या जाहिराती करत आहेत. सेवा शुल्क आणि कायदेशीर शुल्क भरून घेऊन कर्जमाफीचं प्रमाणपत्र देऊ असे दावे यावेळी केले जात आहेत. या संस्थांना असं कोणताही अधिकार नाहीत. काही ठिकाणी असे दिसून आलं की काही व्यक्ती अशा प्रकारच्या जाहिराती करतायत, त्यामुळं कर्जवसुलीसाठी बँका करत असलेल्या प्रयत्नांना खीळ बसत आहे. बँका आणि वित्तसंस्था यांची देणी परतफेड नाही केली तरी चालतात असा समज या जाहिरातीतून करून दिला जातो. याचा अंतिमतः फटका ठेवीदारांना बसतो असे रिझर्व्ह बँकेनं स्पष्ट.